जागतिक योग दिनानिमित्त सांगली जिल्ह्यात 5.5 लाख लोकांनी योगासने करून केला जागतिक विक्रम. जागतिक योग दिन हा सांगली जिल्ह्यात भक्तियोग म्हणून साजरा करण्यात आला. सांगलीमधील छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमवर मुख्य केंद्र होते. त्याचबरोबर जिल्ह्यातील विविध 1300 ठिकाणी एकाच वेळी 5.5 लाख लोकांनी योगासने करून जागतिक विक्रम केला. भक्तियोग कार्यक्रमाची World Records Book of Asia Book of Records आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये नोंद झालेली आहे. याबाबतचे प्रमाणपत्र ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते सांगली जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांना देण्यात आले. यावेळी ग्रामीण विकास मंत्री जयकुमार गोरे, खासदार विशाल पाटील, आमदार सुरेश भाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ, अनेक विद्यार्थी, वारकरी, कर्मचारी आणि नागरिक हे मोठ्या संख्येने योगासने करण्यासाठी एकत्र आलेले होते. जागतिक योग दिना दिवशी योगिनी स्मार्ट एकादशी आणि जागतिक संगीत दिन असल्याने या सर्व दिनाचे औचित्य साधत सांगली जिल्हा परिषद विश्व योग दर्शन केंद्र आणि चितळे डेअरी भिलवडी यांच्या संयुक्त विद्यमाने वारकरी तालावर हा भक्ती योग म्हणून साजरा करण्यात आला. विठ्ठल नामाचा जयघोष करत भक्तिभावाच्या तालावर आज योगासने करण्यात आली.
मी चितळे, गिरीश चितळे आणि योगदर्शनचे सर यांना सगळ्यांना विनंती करते की यावं. आणि दोन फ्रेम्स आहेत आणि मेडल सुद्धा आहे, तर मॅडमला मेडल सुद्धा प्रदान करण्यात यावं अशी विनंती करते.
सोबतच ऑब्झर्वेशन फाईल आपली आहे. आता पुढचा जो रेकॉर्ड आहे, आपण बऱ्याच ठिकाणी रेकॉर्डची नावं ऐकता. आपल्या टाळ्या थोड्या कमी पडतात.
ज्ञानोबा रायाचा, तुकोबा रायाचा आणि सगळ्याच पालख्यांचं प्रस्थान 2 दिवसापूर्वीच विठुरायाकडे च्या पंढरीकडे झालेलं आहे आणि लाखो वारकरी, लाखो भक्त त्यामध्ये सहभागी होत आहेत आणि आज सगळ्या लाखो भक्तांच्या, वारकऱ्यांच्या काळजी घेण्यासाठी महाराष्ट्र सरकारही सज्ज आहे. आपण ज्या ज्या सुविधा वारकऱ्यांना आवश्यक आहेत त्या सगळ्या सुविधा पालखी मार्गावर आपण तयार केलेल्या आहेत. अगदी शौचालयापासूनच्या असेल, महिला शौचालयापासूनच्या असेल, मुक्कामाच्या ठिकाणी वॉटरप्रूफ मंडप असतील, हँगर असतील, त्या ठिकाणी वारकऱ्यांची चरणसेवा असेल, आरोग्याची सेवा असेल, या सगळ्या गोष्टी आपण वारकऱ्यांसाठी पालखी मार्गावर तयार केलेल्या आहेत आणि त्याचा पालखी मार्गावर वारकरी त्याचा आनंद घेतील आणि ही वारी आनंदमयी आणि उत्साहानं पार पडावी अशा पद्धतीचं नियोजन या शासनाच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार चालू आहे.
नमस्कार, मी तृप्ती धोडमिसे, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद सांगली. आज 21 जून 2025 आंतरराष्ट्रीय योग दिन 11वा. या निमित्ताने समस्त सांगली जिल्ह्याने अनोख्या वारकरी तालावरती योगासने यामध्ये सहभागी होऊन एक विश्व विक्रम नोंदवले आहेत. त्याबद्दल सर्व सांगलीकरांचे अभिनंदन आणि खूप खूप मनापासून आभार. या प्रवासामध्ये हा प्रवास वेगळा होता, कारण वारकरी तालावर योगासने हा नवीन उपक्रम होता आणि ज्यामध्ये आम्हाला एक म्हणजे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक आपलं अधिष्ठान, त्याच्याबरोबर आरोग्यासाठीचं योग असा एक समन्वय साधला गेला आहे. ही संकल्पना खूप उचलून धरली गेली आणि खूप उदंड प्रतिसाद सांगलीकरांचा लाभला. या प्रवासामध्ये आमच्यासोबत होते चितळे डेली भिलवडी, ज्यांनी पहिल्यापासून आमच्यासाठी सहकार्य धरून ठेवलं. त्याचप्रमाणे दुसरी टीम होती विश्वयोग दर्शन केंद्र मिरज सांगली, ज्यांनी योगाचं तांत्रिक सहकार्य याचं पूर्ण कंपोजिशन केलेलं होतं. आणि जागतिक संगीत दिनाच्या निमित्ताने सांगावं वाटेल की हे जे पूर्ण 45 मिनिटाचं संगीत होतं हे ओरिजिनल कंपोजिशन आहे जे आपल्या सांगलीत तयार झालेलं आहे. याच्यामध्ये प्रशांत भाटे सर आणि परेश पेठे यांची टीम याच्यामध्ये या संगीताच्या कंपोजिशनमध्ये होते. त्यामुळे एक नवीन निर्मिती म्हणजे सांगीतिक योगा, वारकरी तालावर योगा असेल किंवा हे नवीन संगीत असेल, असं सृजनाची ताकद दाखवणारं हे विश्वविक्रम होतं. विश्वविक्रम हा खरं तर सेकंड म्हणजे दुय्यम मुद्दा राहिला मागे, म्हणजे आम्ही विश्वविक्रम करायला निघालो होतो, परंतु संपूर्ण सांगली जिल्हा हा एकाच वेळेस आमच्याबरोबर कनेक्टेड होता. 1600 केंद्रांमधून जवळपास 5.5 लाखापेक्षा जास्त सहभागी नागरिक झाले होते. त्यामुळे सांगली जिल्ह्याची एकी याच्यातून आणि एक नवीन ओळख, एक नवीन इतिहास सांगली जिल्ह्याने रचलेला आहे. पुन्हा एकदा मी समस्त सांगली जिल्ह्यातली रहिवाशांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
21 जून 2025 आज 11वा जागतिक योग दिन आहे. यानिमित्त सांगली जिल्हा परिषदेने जो भक्तियोग प्रकल्प केला होता, संकल्प केला होता, त्याचं वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे. संपूर्ण सांगली जिल्ह्यातून सुमारे 5,25,000पेक्षाही जास्त विद्यार्थी आणि नागरिकांनी याच्यात सहभाग घेतलेला आहे आणि जागतिक विश्वविक्रम आपले 3 झालेले आहेत. त्याबद्दल सर्व सांगलीकरांचे हार्दिक अभिनंदन. योग दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा. आणि आपण निसर्गालाही धन्यवाद देऊ की त्यांनी योग दिनाला आपल्याला साथ दिली आणि असाच योग करत आपण आरोग्य आपलं सुखसंपन्न करूया आणि निरोगी राहूया अशी सर्वांना मी आवाहन करतो.
यांचा वर्ल्ड रेकॉर्ड वेगळा याच्यामुळे आहे, कारण इथे भक्ती संगीतातही वारकरी संगीतावरती यांनी वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. आपलं वर्ल्ड रेकॉर्डचं नावच maximum participate in yoga at different district. याच्यात दोन आणखीन आस्पेक्ट्स आहेत, एक आहे फिजिकल पार्टिसिपेशन आणि व्हर्च्युअल पार्टिसिपेशन. या
सर्टिफिकेट दिलं जातं ते आत्ता जे तुम्ही दिलं ते लगेच तुम्ही येताना बरोबर तयार करून घेऊन आलेला होता की कशी प्रोसेस असते?
ॲक्च्युली जेव्हा आपण ह्या वर्ल्ड रेकॉर्डला रजिस्टर करतो त्यावेळेला एक 15 ते 20 दिवसांची ही कंप्लीट प्रोसिजर असते रजिस्ट्रेशनची. त्यावेळेला आम्ही खात्री करतो, एक तर पहिले रजिस्ट्रेशन कोण करत आहे, तर रजिस्ट्रेशन जर एक ऑथेंटिक व्यक्ती आहे, आम्ही त्याची ऑथेंटिसिटी पहिले चेक करतो. त्याच्या आधी रिसर्च बेस असतो की असा वर्ल्ड रेकॉर्ड झालेला आहे का, तो रिसर्च बेसवर आम्ही हे ऑथेंटिफिकेशन तयार करतो. सर्टिफिकेट आम्हाला बनवून आणावे लागतात का, कारण जर वर्ल्ड रेकॉर्ड अटेम्प्ट झाला त्यावेळेला आमच्या हातात द्यायला काही नसतं, तर आपण म्हणून सुरुवातीला याला शब्द वापरतो की आम्ही अटेम्प्ट करतो आहे. नाही, पण आपल्याला वेळेवरती तो इव्हेंट असतो, त्याच्यासाठी सेफर साईड आम्हाला ते प्रिंट करून आमच्यासोबत ठेवावे. तो आमचा म्हणजे एक काय म्हणतात प्रोसिजरचा एक भाग आहे. Yes.
Wakankar, world record books of इंडियातर्फे इथे 45 मिनटं वारकरी समुदायाच्या बीट्सवर, रिदमवर सगळ्यात जास्त संख्येत हा रेकॉर्ड, वर्ल्ड रेकॉर्ड, योगा करण्याचा वर्ल्ड रेकॉर्ड होता. फारच छान अनुभव होता आणि हे बघून फार आनंद झाला की आमची जी अपेक्षा होती की 65, I think किती 1300 मला वाटतं 1300 व्हेन्यू म्हणजे सेंटरमध्ये हे घेतली जाईल, त्याला पुढे जाऊन 1500च्या वर सेंटर आम्हाला बघायला मिळाले कॉलवर, झूम लिंकवर आणि तिकडे 5.5 लाखपर्यंत संख्या आम्हाला पाहायला मिळाली. तर हा प्रतिसाद बघून खूप एक बरं वाटलं आणि आम्हाला असं वाटतं की पुढच्या वेळी कदाचित या जिल्हा परिषदमध्ये अजून जास्त संख्येमध्ये हे पार्टिसिपेशन बघायला मिळेल अशी आम्हाला आशा आहे.